नमस्कार, एकसंघ न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. कपाशीला भाव नसल्यामुळे शेतकरी हवालदिल, कपाशीची घरातच करावी लागते साठवणूक. जळगाव जिल्ह्याची पांढरे सोनं पिकवणारा जिल्हा म्हणून सर्वदूर ओळख आहे. भुसावळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी कपाशीची मोठ्या प्रमाणात लागवड केली. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे कपाशीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता हातातोंडाशी आलेला घास योग्य दर नसल्यामुळे बळीराजाला घरातच साठवून ठेवावा लागत आहे. भुसावळ तालुक्यामध्ये सर्वदूर कपाशीची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. यावर्षीही बळीराजांनी कपाशीची लागवड केली होती. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे कपाशीचे पाहिजे त्या प्रमाणात उत्पादन निघाले नाही. जी कपाशी शेतातून निघते आहे त्या कपाशीला योग्य दर मिळत नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. या शेतकऱ्यांनी कपाशी शेतातून काढून बाजारामध्ये थेट विक्री न करता ते आता घरातच साठवली जात आहे. ज्यावेळी बाजारामध्ये कपाशीला योग्य भाव मिळेल त्यावेळीस कपाशीची विक्री केली जाईल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पाहुयात याच बातमीचा सविस्तर वृत्तांत.
मी वैशाली किशोर पाटील. आम्ही 2.5 एकर क्षेत्र लावलेलं होतं. आम्हाला जेवढी पाहिजे तेवढी मिळालेली नाही आहे. 2.5 एकरामध्ये आम्हाला जवळजवळ 25 क्विंटल हवा होता, परंतु तो 16 क्विंटल होऊन राहिलेला आहे. वातावरणामुळे तो खराब झालेला आहे आणि शासनामुळे आम्ही आणि त्यातल्या त्या शासनाने भावसुद्धा दिलेला नाही आहे. त्यासाठी आम्ही शासनाला आवाहन करतो आहे की आम्हाला शेतकऱ्याला निदान परवडेल असा तरी भाव तुम्ही द्या. त्याच्यासाठी आम्ही पूर्ण शेतकरी आता त्रस्त झालेलो आहे की शासन आम्हाला काय देईल याच्याबद्दल आम्हाला उत्सुकता वाटते आहे.
तर आता तुम्ही कपाशी काढून साठवून ठेवताय.
हो, त्यासाठी आम्ही आता भावासाठी कपाशी साठवून ठेवलेली आहे. आता जेव्हा शासन आमच्या इच्छेनुसार आम्हाला भाव देईल तेव्हा आम्ही शेतकरी तो काढू बाहेर.
आता सध्या काय भाव चालू आहे कपाशीला?
आता सध्या तर 800 पर्यंतच दाखवत आहेत आणि तो आम्हाला काही पुरेबल नाही आहे.
काय सांगाल दादा?
जनार्दन जगन्नाथ पाटील.
काय सांगाल दादा, कपाशीची घरामध्ये तुम्ही साठवणूक केली,
कपाशी म्हणजे भाव मिळत नाही म्हणून वेचून घरात ठेवली, म्हणजे जागा नसताना ठेवली घरामध्ये. भाव भेटत नाही आहे ना याच्याले खर्च वाढून गेला, 10 रुपये किलो मागता मजूर. बोलता झालं पाहिजे आपलं. मी काय म्हणतो साहेब, हे साठवणूक अशी केली पण खाली कापूस सडून चालला, तो ओलमध्ये येसला मजूर लोक 10 रुपये किलोने येसनी मागता आणि परवडत नाही ते एवढं करून सण बी खाली कापूस खराब होऊन चालला आहे. आणि आम्ही भाव पाहिजे म्हणता ना, आम्ही भाव देता नाही.
आता दर काय मिळतो?
या भावामध्ये देऊ म्हणत नाही जीव. मजुरी महाग झाली.
आता काय भाव चालू आहे?
खर्च आता 7,000 रुपये मागतात, 7,500 लोक भलाबुरा.
परवडतं?
परवडत नाही.
काय दर अपेक्षित आहे?
दर तर तसा मागच्या वर्षी जसा 10-12 हजार रुपये गेला तर त्या हिशोबानं खर्च केला आणि खर्चाच्या मानानं उत्पन्न कमी झालं. खर्च मजूर त्या हिशोबानं घेतो ना, आपल्याला खर्च कमी उत्पन्न कमी होऊन राहिलं.